आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. राज्यात क्रूरतेचे विविध प्रकार समोर येत असतानाच आणखीन एक धक्कादायक घटना उघड झाली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसमध्ये एका तरुणाला विवस्त्र करून गरम सळईचे चटके देऊन हत्या करण्यात आली आहे. तरुणाचा छिन्नविच्छिन्न मृतदेह आढळून आला असून पोलिसांनी या प्रकरणी एका तरुणी आणि अल्पवयीन मुलास ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील आकाश पाटील नावाच्या तरुणाचा विवस्त्र छिन्नविच्छिन्न मृतदेह वन विभागाच्या क्षेत्रात आढळून आला. त्याच्यावर शरीरावरती अनेक गंभीर जखमा झाल्या. यात गरम लोखंडी सळईने चटके दिले असल्यासारख्या जखमा दिसून येत आहेत. तोंडातूनही रक्त आले आहे. या तरुणाच्या संपूर्ण पाठीवर सळईने चटके दिल्याच्या खुणा आहेत. अख्ख्या पाठीवर एकही जागा नाही जिथे चटके दिलेले नाहीत. त्याच्या मृतदेहाशेजारी त्याची मोटरसायकल देखील आढळून आली. या क्रूर हत्येने माळशिरस तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पिलीव आउटपोस्टचे पोलीस कर्मचारी यांनी लगेचच घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा केला. अजून शवविच्छेदनाचा अहवाल आला नसून यानंतर मृत्यूचे कारण समोर येऊ शकणार आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकार प्रेम प्रकरण आणि अनैतिक संबंधातून झाला असल्याचा संशय असून या प्रकरणी एक तरुणी आणि एका अल्पवयीन मुलाला माळशिरस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. राज्यात याआधी बीड, परभणी यासारख्या भागातील मारहाण व हत्येचे क्रूर प्रकार समोर आल्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यातही असे प्रकार उघड होऊ लागल्याने एकच खळबळ उडाली आहे.